जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. मित्रांनो, 2 ते 3 दिवस झाले सारखी थंडी वाजते, आभाळ भरून येते, पाऊस पडत नाही आहे, बट प्रॉब्लेम क्रिएट करून जातोय, सर्दी, खोकला, ताप. तर माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मी घरीच होतो. बट मी विचार केला की चला आपण एक लाईव्ह करू किंवा एखादा व्हिडिओ घेऊन टाकू. तर मग मला असं वाटलं की 2 एर्टिगा आणि 2 ब्रेझा ज्या गाड्या आहे मारुती सुझुकीच्या, आपण त्या ह्या व्हिडिओमध्ये कवर करू. एक शॉर्ट व्हिडिओ बनवू, छोटासा व्हिडिओ राहील, तो व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला मारुती एर्टिगा आणि जे मारुती सुझुकीची ब्रेझा गाडी आहे त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर सुरुवात आपण एर्टिगापासून करू. MH 03मध्ये गाडी मित्रांनो, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडीची टायर कंडिशन नवीन अशी टायर कंडिशन आहे, बट धूळ वगैरे त्याच्यावर गोळा आहे, तुम्हाला त्याच्यामुळे कळणार नाही कंडिशन, बट मला माहीत आहे, मी सारख्या ह्या गाड्या कंटिन्यू पाहत असतो. तर ह्या गाडीमध्ये चारी चारी टायर जे आहे नवीन असे टायर आहे. बॅक साईड लुक गाडीचा, साईड प्रोफाईल लुक, गाडी VDIमध्ये आहे, हायब्रिड, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. पार्किंग सेन्सर, कॅमेरे वगैरे तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. सेन्सर आहे, कॅमेरे वगैरे नाही आहे. तर तुम्हाला गाडी दाखवली आहे, आता आतमधनं दाखवतोय भैया. तर आपण एर्टिगाचं डोर खोललं आहे, तर तुम्ही डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता. छान अशा कंडिशनमध्ये डॅशबोर्ड आहे. तुम्हाला एअरबॅगसुद्धा मिळणार आहे, AC आहे, म्युझिक सिस्टम आहे. इंटेरियर गाडीचं छान असं इंटेरियर आहे. त्याच्यानंतर हे तुम्ही जे पाहताय सीट कंडिशन, तर ही पण टॉप अशी सीट कंडिशन आहे. बॅक सीट कंडिशन, ओव्हरऑल गाडी जी आहे मित्रांनो चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठंही स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही आहे, पेंट नाही आहे. गाडी ओरिजिनल टू ओरिजिनल अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. आता आपण ह्या गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. तर भाऊ, ह्या एर्टिगाबद्दल काय सांगता?
ये 2017 की है, सेकंड ओनर है, इसका 8.5 लाख रुपए ऑफर है।
8.5 लाख रुपये यांनी ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. कुठेतरी थोडंफार डिटेल वगैरे चुकत असेल तर नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर तुम्ही कॉल करून गाडीची डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता, सोबत फोटो मागू शकता. त्याच्यानंतर आपण MH 12 Maruti Suzuki Ertiga.
Sonu बोलेंगे।
तर ही एर्टिगा आहे. ह्या गाडीची बी टायर जे आहे नवीन असे टायर आहे मित्रांनो. सेम कलर आहे एर्टिगाचा, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. VDI model आहे हे पण, स्मार्ट हायब्रिड दोन्ही दोन्ही मॉडल एकच आहे, बट एअरचा फरक असेल कुठल्या वर्षाची हे आपल्याला कळेल. टायर कंडिशन बी चांगली अशी टायर कंडिशन आहे. सोनू भाई इसको खोलो.
खोलला उधर का खोलला तुम्ही? तर मित्रांनो, आपण आलोय ह्या एर्टिगाच्या आत. VDI हे मॉडेल आहे. याचं डॅशबोर्ड बी छान अशा कंडिशनमध्ये, एअरबॅग वगैरे तुम्हाला मिळणार आहे. सीट कंडिशन बी चांगली अशी सीट कंडिशन आहे. ओव्हरऑल गाडी जी आहे झकास अशा कंडिशन म्हटल्या जाईल ह्या गाडीची. तुम्ही या, बघा, चालवा, त्यानंतर डिसाईड करा. तर हे सीट कंडिशन आहे गाडीचं. आता आपण डिटेलवरती बोलू गाडीच्या, कधीचं मॉडेल आहे, काय आहे, किती किलोमीटर चालली आहे, सगळी काही माहिती आता आपल्याला भाऊ देतील. भाऊ,
2016 का मॉडल है, फर्स्ट ओनर गाड़ी है, 60-70 हज़ार किलोमीटर चली है गाड़ी, 8.5 लाख रुपए की ऑफर है।
इसमें कम ज़्यादा हो जाएगा.
हो जाएगा कम ज़्यादा ऑफर में।
तर ह्या ऑफरमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. गाडी MH 12 Pune पासिंगमध्ये गाडी आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करून तुम्ही गाडीची डिटेल आणि फोटो वगैरे मागू शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट MH 14मध्ये मारुती सुझुकी ब्रेझा आहे. ZDI plus model आहे ने.
ZDI plus model है।
हे ZDI plus model आहे मित्रांनो. तुम्हाला गाडी गोल फिरून दाखवतो. गाडीची टायर कंडिशन नवीन अशी टायर कंडिशन आहे. चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे, रिम्स अलॉय वगैरे जे बोलतात ते. मॉडेल ZDI plus असं हे मॉडेल आहे. पार्किंग सेन्सर वगैरे याच्यामध्ये दिलेले आहे. टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही आहे, पेंट नाही आहे. शोरूम कंडिशनमध्ये अशी गाडी आहे. बटन स्टार्ट अशी गाडी आहे. Infotainment system, music system, AC, airbag, seat condition, back seat condition, overall गाडी झकास अशा कंडिशनमध्ये, टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही या, चालवा, त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता. व्हिडिओमध्ये मी कितीही गाडी चांगली सांगितली तरी तुम्हाला ते समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला शोरूमला व्हिजिट द्यावं लागेल, गाडी चालू करून पाहावं लागेल. तर आता आपण ह्या गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ.
2017 की फर्स्ट ओनर,
2017ची फर्स्ट ऑनर अशी गाडी आहे मित्रांनो.
ZDI plus button
ZDI plus button start अशी गाडी आहे.
60,000 किलोमीटर चली।
60,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. सर्व्हिस रेकॉर्ड.
9.5 लाख रुपये का। 9 लाख नहीं, 9 लाख।
9,50,000, 9 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. फक्त 9 लाख रुपये मित्रांनो, 9.5 लाख नाही आहे. आणि हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही आहे. जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर नेक्स्ट जे गाडी आहे ती VDIमध्ये आहे. ही ZDI आहे, ही VDI आहे. MH 48मध्ये गाडी आहे. गाडीचे कलर दोन्ही सेम आहे. गाडीमध्ये company fitted rims, alloy wheels वगैरे आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर आहे.
तर हे मॉडेल जे आहे VDIमध्ये जबरदस्त अशा कंडिशनमध्ये ही पण गाडी आहे. पार्किंग सेन्सर कॅमेरे वगैरे, सॉरी कॅमेरे नाही, पार्किंग सेन्सर वगैरे तुम्हाला याच्यात मिळणार आहे. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. तर आता आपण या गाडीच्या डिटेलवरती येऊ.
2017 की फर्स्ट ओनर,
2017ची फर्स्ट ऑनर अशी गाडी आहे मित्रांनो.
94,000 किलोमीटर चले,
94,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
8.5 लाख रुपये.
ह्या गाडीचा ऑफर 8.5 लाख रुपये दिला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. तुम्हाला घ्यायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 गाड्या दाखवलेल्या आहे. गाड्या चांगल्या अशा कंडिशनमध्ये. याच्यानंतर बी बरेचसे आपले व्हिडिओ येत राहतील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आहे, व्हिडिओ पाहत आहे, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, स्टॉकचं बोलायला गेलं तर खूप मोठा असा स्टॉक आहे. तर हा सगळ्याचा सगळा स्टॉक आपण हळूहळू कव्हर करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.